संसार आता झेपत नाही म्हणत शेतकऱ्याने लावला गळफास. कर्जबाजारीपणा. मी एकटा करता पुरुष आहे, डोक्यावर कर्ज आहे, कर्करोगाने त्रस्त झालंय, आता तरी बँकांनी त्रास देऊ नये. ही हाताने लिहिलेली चिठ्ठी मागे ठेवून एका शेतकऱ्याने मंगळवारी पहाटे आत्महत्या केली. ही हृदयद्रावक घटना बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यात तांदळा गावात घडली. मृत शेतकरी धोंडीराम चंद्रभान ससाने, वय वर्ष 50, हे तांदळ्या येथील अल्पभूधारक शेतकरी होते. त्यांच्याकडे 2.5 एकर कोरडवाहू शेती होती. शेतीवरच अवलंबून राहून त्यांनी कुटुंबाचा प्रपंच चालवला. त्यांच्या पाठीमागे पत्नी, 2 मुले आणि एक मुलगी असा परिवार आहे. मुलांचे शिक्षण, घरखर्च, शेतीतील तोटा आणि वाढती महागाई यामुळे ते मोठ्या आर्थिक तणावात होते. शेतीवर आधारित उत्पन्न पुरेसं न झाल्यामुळे त्यांनी मराठवाडा ग्रामीण बँकेकडून कर्ज घेतले होते. त्यातच त्यांच्या मुलीचं लग्न, कर्जफेडीचा तगादा आणि वैयक्तिक जबाबदाऱ्या यांनी ते पूर्णपणे मानसिक तणावात गेले. याच दरम्यान त्यांना कर्करोगाचा देखील धक्का बसला. एकीकडे शारीरिक आजार, दुसरीकडे आर्थिक संकट अशा दुहेरी आघाड्यांमुळे धोंडीराम ससाने यांनी नैराश्यातून आत्महत्येचा मार्ग स्वीकारला. 3 जून रोजी पहाटे 5 वाजता त्यांनी आपल्या शेतात जाऊन गळफास लावून जीवन संपवले. त्यांनी लिहिलेल्या चिठ्ठीत जगाचा निरोप घेतोय, बँकांनी त्रास देऊ नये अशी वेदनादायी भावना व्यक्त केली आहे. ही घटना केवळ शेतकऱ्याची आत्महत्या नसून ग्रामीण भागातील असुरक्षिततेचे आणि शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नाकडे शासनाचे दुर्लक्ष होत असल्याचं भयावह वास्तव समोर आणते. प्रशासन आणि शासनाने या घटनांकडे गांभीर्याने पाहून तातडीने पावले उचलण्याची गरज आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.